नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. लासूर स्टेशनच्या बाजार समितीत शेतकऱ्याची मका मातीमोल भावात घेत असल्यानं शेतकऱ्यांनी मका भरून आणलेले ट्रॅक्टर लासूर स्टेशन बाजार समितीच्या मुख्य कार्यालयाच्या गेटवर उभारून आंदोलन सुरू केलंय. बाजार समितीच्या बाहेर लोक चढ्या भावाने घेतात. लासूर बाजार समितीला का तो भाव देता येत नाही असा प्रश्न करीत शेतकरी लासूरला शेतकऱ्याचा आक्रोश पाहायला मिळतोय. व्यापारी लूट करत असल्याचा देखील आरोप बाजार समितीच्या कार्यालयासमोर करण्यात आलाय. त्यावेळी बाजार समितीच्या कार्यालयासमोर मका देखील फेकण्यात आली आहे. मका व्यापारी साखळी करून शेतकऱ्यांना लुटत असल्याचा देखील आरोप आहे. शेतमाल खरेदीसाठी मराठवाड्यातील दुसऱ्या नंबरची व्यापारपेठ असलेल्या लासूर स्टेशन येथे मका उत्पादक शेतकऱ्यांमध्ये लुटत असल्याचा आरोप करून एका शेतकऱ्यानं लिलाव झालेली मका भाव न पटल्यानं बाजार समिती कार्यालयासमोर ट्रॅक्टर उभारून दिल्याचा विषय आता चर्चेला जातोय. या ठिकाणी बाजार समिती संचालक संतोष पाटील जाधव, सचिव SS Pawar, सहसचिव अमोल नरोडे यांनी तात्काळ भेट देऊन शेतकऱ्याची बाजू समजून घेतली आहे. परंतु अशीच लूट जर होत असेल तर याकडे बाजार समितीचे पदाधिकारी, प्रशासन लक्ष देईल का असा प्रश्न ग्रामस्थांसमोर उभा आहे.
हा म्हणलं माझी मक्का मला नाही द्यायची काही याच्यात मार्केट माझ्या शेतकऱ्याचं भलं होईल तर मी त्याच्यामुळे इडा आणून उभरेल. माझा दुसरा काही हेतू नाही, मी कोणाला दोष देणार नाही आणि कोणालाच दोष द्यायचा नाही. माझा हेतू आहे शासनानं काहीतरी करा. शेतकऱ्याचे 1000, 1200, 200 रुपये, 300 रुपये काय देण्यात द्यावा द्यावा शेतकऱ्याला बस. जादा बी नको देऊ म्हणा, शेतकरी जादा सुखी होऊन जाईल ना किती दिले तर.
हे तुमचं परिचय देऊ आणि नाव काय तुमचं काका?
सुरेश एकनाथ मोरे.
कुठले तुम्ही?
पिनाळ.
मक्का कधी आणली तुम्ही इथं?
4-5 दिवस झाले.
मग काय केलं नंतर त्यांनी?
देवाल घेऊन गेला.
का बरं?
इकडे कमी भाव गेले त्याच्यामुळे.
तिथं काय भाव गेले ते?
तिकडे 1280 झाले.
आणि तिकडं?
1450.
Suryavarta news, Prakash Satpute, Chhatrapati Sambhajinagar.